RK दादाच्या स्टुडिओला मी पोहोचलो आहे. तर हे आपले RK दादा आहेत. मित्रांनो, मी प्रकाशमुकणेसिगर. तर आज आम्ही चाललो रेकॉर्डिंगला आणि आता आम्ही आहेत मुरबाडच्या पेट्रोल पंपावर. तर आज आम्ही तिघजण चाललो होतो RKच्या रेकॉर्डिंग स्टुडिओला. तर आपली छोटीशी आहे, हिला पण आम्ही घेऊन चाललो आहे. हिला आजीकडे सोडणार आहोत आणि तिथून आम्ही पुढे जाणार तर रेकॉर्डिंगसाठी. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, तर नक्कीच बघा मित्रांनो आणि सपोर्ट करत राहा. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आता आम्ही समृद्धी हायवे या रस्त्याला पोहोचलो आता आणि आता आम्ही इकडनं जाणार आहोत. नवीन रस्ता झालेला आहे. तर मित्रांनो, बघत राहा. काय लावा. तर मित्रांनो, खूप भूक लागली होती, तर खानिवलीमध्ये आम्ही पोचलो होतो आणि तिथं हॉटेलमध्ये गेलो, नाश्ता केला. मी आता खानिवलीमध्ये RK King Studioला आम्ही आता चाललो आहोत. तर मित्रांनो, गेल्यावर नक्कीच बघा. तर मित्रांनो, RK दादाच्या स्टुडिओला मी पोहोचलो आहे. तर हे आपले RK दादा आहेत आणि आता मी शूटला आतमध्ये जाणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच बघा.
हा? नाही. पाहिजे तर साऊथ सारखं तर दुसरं पण हे बघ.
याच्यावर डान्स जमू शकतो ना रे?
हा?
डान्स जमतो ना याच्यावर?
मग जाम स्लो केला होता याच्यापेक्षा.
मित्रांनो, मी प्रकाशमुकणेसिगर. तर माझा रेकॉर्डिंग सॉन्ग झालेला आहे RK किंग्सच्या स्टुडिओला. तर आपले भाऊजी माझ्यासोबत आलेले आहेत. तर आता मी बाहेर निघतो आणि आपले सिंगर आलेले आहेत, त्यांच्याशी मी तुम्हाला भेट करून देतोय. तर चला मित्रांनो, चला बाहेर.
तुका काय क्लास लावलात का इथे?
येस, शनिवार रविवार इथे क्लास चालू.
आजी दादा या ना, या.
काय बोलतो, बरं आहे ना?
तर बघा मित्रांनो, हे आपले आजी दादा नितीन मुंडे बरोबर असतात हे.
घरी गेलता का नाही?
आणि आपले
हो.
घरी गेलता का नाही?
आपले नितीन, आपले सांग
जेवला का?
नितीन वाडा आणि आपले पण यांचे पण सॉंगले चांगले आहेत, एकदम मस्त सिंगिंग भारी करतात ते. हे आपले भाऊ. तर चला मित्रांनो, आपलं सॉन्ग झालेलं आहे रेकॉर्डिंग. आता निघतोय आम्ही. आतमध्ये रेकॉर्डिंग आमचं एक सॉन्ग झालेलं आहे. तर आता आम्ही निघतोय घरी. तर मित्रांनो, आमचं व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर लगेच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. भरपूर शेअर करा. तर चला मित्रांनो, आता आम्ही जातो घरी. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.